काय कॅडबरी पुढे एक एक खातात. पाचवाला पर्क द्यायचं.
ओके का काय?
हा. नाही, पाचवाला एक पर्क द्या.
हे घ्या.
एक चल मम्मीला दाखव.
या या मित्रांनो या. नमस्कार नमस्कार सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो स्वागत आहे. बऱ्याच दिवसातून मित्रांनो मी यूट्यूब चॅनलवरती live आलेलो आहे मित्रांनो. तर या नक्कीच थोड्याफार गप्पा मारूया, काय चालू आहे काय नाही. काय चालू आहे संतोष भाऊ?
काय नाही निवांत. नेक्स्ट टीम बरोबर.
तन्हाई तन्हाई तन्हाई.
आलं का नाही तर नंदू मालक आज?
येऊन गेलं वाटतं
काय भानगड बंद ठेवा.
कार्यक्रम होता वाटतं कुठं.
होय.
हम्म. नमस्कार मित्रांनो, हाय मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो काय चालू आहे आणि काय नाही मित्रांनो. मित्रांनो काल कृष्ण जन्माष्टमी झाली. कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आज देखील गोपाळकाला म्हणजे आज आहे दहीहंडीचा दिवस मित्रांनो. दहीहंडी ही तुमच्याकडे देखील असेल, आमच्याकडे देखील खूप छान पद्धतीने केली जाते. आमच्या लहानपणी तर खूपच मजा यायची मित्रांनो, आता तर मजा आहेच, परंतु आपणच खरं तर लांब गेलो. तर मित्रांनो काय चालू आहे अजून काय नाही, तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मित्रांनो. आपले व्हिडिओ तुम्ही काय बघितले असतीलच, परवाचे जे व्हिडिओ रक्षाबंधनचे होते मित्रांनो खूप व्हायरल झाले तुमच्या सपोर्टमुळे. काय काय व्हिडिओ मित्रांनो मिलियनला गेले आणि आपले फॉलोअर्स देखील, सबस्क्रायबर सॉरी सबस्क्रायबर देखील वाढले गेले मित्रांनो. तर खूप खूप धन्यवाद आणि आभार मित्रांनो तुमचे. जवळजवळ पासष्ट के पर्यंत आपले यूट्यूब फॅमिली ग्रुप आता सध्या आलेला आहे मित्रांनो.
तर अजून काय चालू आहे, कुठून आहात, कसे वाटतात व्हिडिओ नक्की. अजून देखील तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर मित्रांनो नक्कीच एक सबस्क्राईब करा, कारण आपण एक मराठी माणूस आहे, मराठा क्रिएटर आहे. तर मित्रांनो अशाच मराठी माणसाला तुमचं सपोर्टची गरज आहे. आपले जे माझे व्हिडिओ मिसता मित्रांनो कसे असतात तुम्हाला नक्कीच तुम्ही बघितले असतीलच मित्रांनो. एखादा सामाजिक संदेश आपल्या व्हिडिओतून जावा देण्याचं एवढंच आपलं एक काम असतं मित्रांनो. त्यातून असं म्हणजे काय आपलं काय डान्स नाच गाणं असं मित्रांनो आपण व्हिडिओ करत नाही. अशा मित्र व्हिडिओला मित्रांनो तुम्ही भरपूर जण लाईक बी करताय, तुम्ही कमेंट करताय, शेअर करताय मित्रांनो. परंतु आपले देखील व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि तुमच्या काळजात मित्रांनो घर करत नक्कीच शंभर टक्के घर करणार आणि तुम्ही नक्की ते व्हिडिओ शेअर देखील करणार. अजून देखील तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील तर मित्रांनो एकदा आपल्या संजय भोसले ह्या आपल्या चॅनलवर जावा आणि नक्कीच व्हिडिओ बघा. आता सध्या आहातच तुम्ही, तर जेवढे असतील तेवढे मित्रांनो प्रत्येकाने सबस्क्रायबर करा, सपोर्ट करा मित्रांनो. जवळजवळ साठ के पर्यंत आपले सॉरी सत्तर के पर्यंत आपले सबस्क्रायबर आलेले आहेत. लवकर लवकर मित्रांनो अजून देखील आपल्याला मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे आता बैलपोळा आलेला आहे, बैलपोळा आणि गौरी गणपती, तर ह्याच्यावर देखील मित्रांनो मी खूप छान प्रमाणे व्हिडिओ केलेले आहेत. तर ते देखील ते व्हिडिओ देखील तुम्हाला लवकर लवकर बघायला मिळणार आहेत मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. मराठा क्रिएटर आहे, नक्कीच तुम्ही आपल्याला सपोर्ट करणारच. राजू खटाळे हाय, नमस्कार, रामराम दादा, रामराम. कुठून आहात दादा तुम्ही? राजू खटाळे दादा, कुठलं गाव आहे तुमचं? राम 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 राम. तर तुमचं कुठलं गाव आहे, तुमच्या गावापर्यंत आमचा व्हिडिओ पोहोचलाय, कुठल्या गावचे आहात तुम्ही? आम्ही मित्रांनो मी माझ्या गावाचं नाव सांगतो तुम्हाला, मी सोलापूरजवळ राहतो मित्रांनो. सोलापूरजवळ आपलं कोंडी गाव आहे, एक दहा किलोमीटर अंतरावरती, तिथे माझं घर आहे. आणि इथे एक माझं म्हणजे छोटंसं दुकान आहे, शेती आणि दुकान आहे. शेती बघत बघत आपण दुकानाचा व्यवसाय करतो मित्रांनो. छोटंसं जोडधंदा म्हणून आपण ही सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ कशा वाटतात हे नक्कीच मला कमेंट करून सांगा दादांनो. आणि तुम्ही कुठल्या गावचे आहात, कुठल्या गावातून आपले व्हिडिओ बघतात, आलेत माझे फॉलोअर्स सबस्क्रायबर एकशे चौसष्ट दोनशेच्या आसपास लोक बघायला लागलेत. तर प्लीज सगळ्यांनी सगळ्यांनी सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. एक सबस्क्राईब करणं गरजेचं आहे मित्रांनो. बघा मराठा क्रिएटर आहे, सपोर्ट नक्कीच करा दादा. तर मित्रांनो अचानक आपल्याला फोन आल्यामुळे आपला कॉल हे झालता.
अचानक
नमस्कार महाराज, रामराम. आप्पा यादव, आप्पासाहेब यादव, ए आप्पासाहेब कुठे आहात तुम्ही सध्या, कुठे आहात आप्पासाहेब यादव? बघालात का नाही व्हिडिओ? राम राम महाराज, नमस्कार नमस्कार. काय चालू आहे काय नाही अजून सांगा. बघितलं का व्हिडिओ? नाही, रक्षाबंधनचे व्हिडिओ सोडले होते.
आप्पासाहेब यादव पुणे. अहो पुणे पुणेकर आम्हाला माहिती आहे हो. आता सध्या तुम्ही कुठे आहात हे सांगा. हे आप्पासाहेब यादव हे आमचे आमचे जवळचे नातलग आहेत बघा. हे आमचे म्हणजे थोडक्यात भाऊजी लागते ते. तर मी बी त्यांचा भाऊजी लागतोय आणि ते पण आमचे लागतात. तर पुण्यात असतात. पुण्यात आम्ही गेलो म्हणजे आमचे भरपूर पद्धतीने असे चांगल्या प्रकारे त्यांनी आमची सोय करतात. खाणं पिणं असेल, अख्खं पुन्हा आम्हाला हे आमच्या पाहुण्यांना दाखवलं बरं का. आणि मी कधी पण गेलो की चार दिवस आम्ही त्या पुण्यात त्यांच्या घरी राहत असतो. बघितलं म्हणतात ते व्हिडिओ आवडला त्यांना नक्कीच. जेवण वगैरे झालं का नाही? चहा पाणी घरला आलात का कुठं? आता सध्या घरी आहात का रिक्षा ऑटो चालू आहे? हं? घरी घरी. Okay okay. माझी निवांत आहे म्हणा आता सकाळपर्यंत.
कडक भाकर.
कडक भाकरीच पॅकेट द्या, ते लाकूड ठेवा. मेहुणा असला तुमचा मेहुणा कसा हो सांगा जरा. मेहुणा कसा असावा? हे असला मेहुणा बा गिरायक आलेलं सोडतं, दुसरंच काय तर करत बसत. अजून काय?
दोन शेंगा पाकिट द्या पिवळं.
शेंगा पॅकेट द्या हो त्यांना. त्याच्या डोक्याला तापा वा तुमचा एक.
ये कैसा?
पस्तीस पंचेचाळीस दस रुपये पन्नास शंभर.
पिवळं पिवळं.
घरी आहे घरी. Okay okay thank you.
ये छोटा नहीं है,
कधी येत आहे गावाकडं मग कोंडीला?
ये छोटे नहीं है,
छोटा नाही, सुट्टा सुट्टा. कितना चाहिए? दहा रुपये द्या, पन्नास ग्राम त्यांना. दस का बीस का?
सेम ये है ना?
हा सेम आहे.
हाँ, दस का दे.
दस का देऊ पचास ग्राम. अं, बोला मित्रांनो, अजून काय चालू आहे काय नाही? हा आमचा मेहुणा आलेला आहे. हा मेहुणा चालू आहे जरा लय चालू मेहुणा बी चालू आहे लय. त्याचं काम बी चालू आहे आणि ते बी चालू आहे. काय सांगणे का आणि काय बोलणे, गपची बघणे का? हा वा वा कसा वा काय सांगा तुम्हाला रान काय नाही.
तो जेल पाकिट आहे का धावलं ते?
जेल आहे? जेल म्हणते तर बघा, जेल आहे का? केसाला लावायचं आहे का?
कशाला लावते त्यात तुम्ही काय?
नक्की आहे? नाही हो, कुठलं कुठं आता काय माहिती कुठं कुठं. <laughs> हो नाही राव जेल नाही नाही जेल नाही.
नाही. मोठा केवढ्याला आहे?
अं, तुमच्याकडे ओपन पैसे आहे का? ओपन पैसे आहे का म्हणजे गरीब. आता हा गरीब कोण आहे आणि ओपन पैसे आहे का म्हणजे काय रे बाबा, स्पष्ट बोलला का मला काय कळना. ओपन क्लोज तुला आकड्याचं बोलायचं आहे का? <laughs> हे आकडा बिकडा काय भानगड नाही रे बाबा आपल्याकडे. ते आकडा बिकडा काय ना, आपल्या किराणा दुकाना भाऊ इमानदारी धंदा आला का आकड्यामध्ये टाकशील, गोतून टाकशील त्याच्या आला नेऊन सने.
हॅपी द्या की हा. हॅपी द्या दहा. हिरवे द्या, हिरवे द्या.
कुठले आहेत रे
हो इथं हिरवे
हे?
ओपन पैसे, ओपन पैसे आहे का? काय ओपन मला काय कळणार
हिरवे द्या की.
हिरवे दोन तीन आहेत भाऊ.
भाऊ तुझं.
द्या तेवढे आहेत तेवढे.
गरीब दादा, गरीब बोला, गरीब दादा.
चार दोन सहा सात आठ नऊ दहा.
अं, हे द्या चॉकलेट दोन घेतो.
कुठले घ्या?
कॅडबरी.
हा, घे दोन चॉकलेट.
डास एक लय झाली हो शेट.
दाद्या इकडे.
सुप्रीम तेल पुडा एक द्या.
नाही हो, सुप्रीम तेल पोडा.
आणि एक किलो साखर.
साखर द्या एक किलो. डास चावाल ती दादाला का डास चावा लागला का काय तर बंदोबस्त कर गे.
ते फास्ट कार्ड घे ना, आपल्याला वेग होतोय त्यांना बी होतोय. आपल्या घरात लय चावायचं.
तुमच्या घरात चावाल ते आता इथं काय करायचं दाद्या? चप्पल विप्पल तुझ्या बाप्पाच दुकान आहे का का त्याच्या आयला नेऊन तने कोल्हापुरी चप्पल म्हणजे तुका पहिलवान फिरवून लागून गेला का लय?
मामाचं दुकान आहे. मा मामाचं दुकान आहे.
हा बरोबर भाड्या.
पण बाहेर करून घे, मामा चांगला लागला करू.
अं, चहासाठी पाच रुपये पाठवता का? हा, काय दादा लागा गरीब दादा. बाळासाहेब भिडवे.
त्याच पाठवतो म्हणा, आपल्यापाशी कॅन्टीन आहे.
चहा, अरे चहाच पे, चहा पत्ती द्या हो त्याला.
आपल्यापाशी कॅन्टीन आहे, चहा चहाच पाठव म्हणा.
हा आमच्या आमच्या इकडे कॅन्टीन आहे, कॅन्टीनला या चहाच पिऊन जावा. पाच रुपये काय लागा? चहामध्ये जी माणुसकी आहे ती पाच रुपये आहे का? होय, पैशामध्ये आहे का?
नाही नाही.
पण चहाच्या कपामध्ये माणुसकी आहे.
इधर ही बना कर पिला दूंगा.
हा
इधर ही बना कर पिला.
हो घ्या हो, एक किलो हे साखर एक
मंजूर शेठचा फोन आलेला आहे. एक तेल आणि साखर का? तर एकशे वीस न चव्वेचाळीस म्हणजे चौसष्ट झाले हो. अजून चौदा रुपये द्यावं लागेल. हम्म
हा, हिशोब नाही.
आणलं नाही ते काय पैसे? नाही. बर, मालकाला सांगा मग. हा, चौदा रुपये राहिले.
हे की काय सारू?
कुठून बोलता तुम्ही? बाळासाहेब बिडवे.
उचला की.
आम्ही कोंडी सोलापूर येथून आम्ही बोलतोय. कोंडी गाव आहे आमचं. दादा व्हिडिओ बघताय का तुम्ही? बघा एकदा नक्कीच. आपले गावरान व्हिडिओ असतात, एखादा सामाजिक संदेश करणं देणं असं एक थोडं आपलं काम असतं.
हा.
नक्की सबस्क्राईब करा.
तू कुठे गेला? पॅड कुठं टाकला?
ठीक आहे इथं.
हे काय चाप बत्तीस.
हां हां बत्तीस दहा बेचाळीस. अजून काय घेतलं?
काय नाही, एक मिरची घेतला तर काय घेऊ?
मिरची, हिरवी मिरची खाता काय?
कसली ती गोड.
पॅन्ट फाटली आहे, दोरा आहे का? आहे का आला ए गरीब दादा म्हणतोय पॅन्ट फाटल्या दोरा आहे का म्हणून. आता काय करावं हो?
कोण आहे?
ओ दादा, गरीब दादा तुम्ही कुठला हो गरीब दादा? एवढे गरीब कसं काय हो तुम्ही? शिलाई मशीन एकच घ्यावं लागते काही असं वाटायला लागलंय. किती झाले?
बेचाळीस झाले. मावा द्या की.
बेचाळीस पंचेचाळीस. हे मावा द्या, पंधरा रुपयाला मावा आहे.
मावा द्या. किती राहते ते?
अजून आठ रुपये राहते ते.
सात रुपये राहते तो.
ह्याला असंच आहे, ह्याला द्या की काय पाहिजे.
मेरे को कुछ नहीं चाहिए, मेरे को यही सिर्फ चाहिए.
मग ले ना फिर.
पूरा नहीं. कितने का एक पीस?
हाँ. एक चाहिए, पूरा चाहिए?
पूरा क्या करूँगा?
एक सौ पैंसठ का, एक सौ पैंसठ का आता है इतना.
एक पीस.
बोले तो एक सौ पैंसठ भागिले चार है ना, बयालीस रुपये को गिरता है.
छाछ है दादा?
छोटा वाला दे दो, रहने दो.
हाँ.
नहीं नहीं नहीं, छाछ नहीं है.
छोटा वाला दे दो.
पैंतीस रुपये दे, चल.
हाँ, नहीं, मेरे को छोटा वाला चाहिए.
कैसा है? कितना दो?
हम्म, बस रहने दो.
छाछ नहीं है.
विमल दे दो बीस का. चूना डिब्बी दे दो. एक डेटॉल कोल आता है भैया, वो नहीं है क्या?
नहीं नहीं, हाँ जी.
छाछ.
छाछ नहीं है.
क्यों नहीं?
क्यों नहीं? दुकान आहे का हॉटेल आहे हे मला काहीच कळेना. दादानो.